बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवार निमित्त radhanagari तालुक्यातील rashiwade येथील श्री नागेश्वर मंदिरात व घोटवडे येथील स्वयंभू मंदिरात दर्शनासाठी दिवसभर भोगावती परिसरातील हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली. यावेळी भाविकांना उपवासाचे पदार्थ वाटप करण्यात आले. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये उपवास, व्रतवैकल्य, अभिषेक, पूजा केल्याने महादेवाची कृपादृष्टी आपल्यावर होते. सर्व प्रलंबित कामे मार्गी लागतात. या पुराण कथा व आख्यायिकांनुसार श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी rashiwade येथील नागेश्वर मंदिरात पहाटे अभिषेक पूजा झाल्यानंतर महाआरतीला शेकडो भाविकांची उपस्थिती होती. यावेळी नागेश्वर देवालयाच्या दर्शनासाठी rashiwade व परिसरातील हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांना उपवासाचे पदार्थ वाटप करण्यात आले. radhanagari तालुक्यातील घोटवडे येथील स्वयंभू मंदिरात श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी निमित्त भोगावती परिसरातील भाविकांची दर्शनासाठी दिवसभर रीघ लागली होती. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.